Hi friends, welcome to my channel. आपण आज बनवूया तांदूळाच्या पिठाची चपाती. मस्त अशी खमंग होते आणि आपल्या रोजच्या भाजी पोळीमधनं आपल्याला थोडंसं वेगळं काहीतरी पदार्थ केल्याचे अनुभव येतो, त्यामुळे एकदा नक्की बनवून बघा. अगदी सोप्या पद्धतीने बनवून दाखवलेली आहे. मस्त खुसखुशीत तयार होते आणि छान असं तूप किंवा तेल लावून आपण भाजून घ्यायची असते. टिफिनसाठी बनवू शकता किंवा रात्रीच्या जेवणात थोडंसं वेगळं काही पाहिजे असेल तर तेव्हासुद्धा तयार करू शकता. त्यासाठी मी इथे कढई ठेवली गॅसवर, त्यामध्ये मी 2.5 वाटी पाणी घालून घेतलं. 2.5 वाटी पाण्यामध्ये 2 वाटी आपण पीठ घालणार आहे तांदूळाचे. तांदूळाचे पीठ मी स्वच्छ तांदूळ धुवून घेतले, उन्हात सुकवून घेतले आणि दळून आणले. अशा प्रकारे तांदूळाचे पीठ तयार करून घेतलं आहे किंवा मग तुम्ही बाहेरून पीठ आणून वापरलं तरी चालतं. पाण्याला व्यवस्थित उकळी आली होती, त्यामध्ये एक अर्धा चमचा मी ओवा हातावर चोळून घेतला, तो घातला. थोडंसं कराळे घातलं आहे 1 चमचाभर. याऐवजी जर काळे तीळ असेल तर ते सुद्धा घालू शकता. जिरे घातला आहे 1 चमचा आणि 2 मिरच्या हाताने रफली चुरा करून घेतल्या त्या घातल्या आहे आणि थोडीशी कोथिंबीर घातली आहे. तुम्हाला मिरची आणि कराळ वगैरे नसेल वापरलं तर जिरं ओवा घालून सुद्धा खूप छान टेस्टी अशी ही चपाती तयार होते. मीठ घातलं चवीपुरतं आणि थोडा वेळ मिक्स करून घेऊन आणि झाकण ठेवलं आहे. तेल घातलं आहे अर्धा चमचा. आपण जेव्हा उकडीचे मोदक करतो त्यावेळेस जशी उकड काढायची असते तशा प्रकारे उकड काढून घेते मी या पिठाची. झाकण ठेवलं 1 मिनिटभर. पाण्याला हलकीशी उकळी आली, गॅसची फ्लेम लो केली मी आणि यामध्ये 2 वाटी पीठ सपाट घ्यायचं, अगदी दाबून वगैरे नाही भरायचं, नाहीतर मग खूप ड्राय होईल आणि जेव्हा आपण कणिक एकजीव करून घेऊ त्यावेळेस ते खूप कोरडं कोरडं होईल. त्यामुळे व्यवस्थित अलगद असं पीठ भरून घेतलं 2 वाटेने आणि ते या कढईमध्ये घातलं. हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आणि याची उकड काढून घेऊया आपण. एक 5 ते 7 मिनिटं या पिठाला आपण वाफवून घेऊया. छान तयार होते ही चपाती. आपल्याला जर रोजच्या भाजीपोळीपेक्षा काहीतरी वेगळं खायचं आहे, पण खिचडीला पण बरेचदा नको वाटतं, अशा वेळेस तांदूळाची चपाती बनवू शकतो. एक हलका फुलका जेवणाचा प्रकार आहे. तसं पण पावसाळा सीझन चालू आहे, एखाद्या वेळेस आपले पोटाचे प्रॉब्लेम असले किंवा मग हलकं खायचं असेल तर रात्रीच्या जेवणात अशा प्रकारे तांदूळाची चपाती आपण नक्कीच बनवू शकतो किंवा टिफिनसाठी सुद्धा बनवू शकतो. पण बेस्ट ऑप्शन आहे ही पोळी केल्या केल्यास खायची. चांगलं एकजीव करून घेतलं, म्हणजे यामध्ये कुठेच गठळ्या वगैरे राहू नाही दिल्या, अशा व्यवस्थित एकजीव करून घेतलं या पिठाला मी. एकत्र झाल्यानंतर याला झाकण ठेवून एक 5 ते 7 मिनिटं वाफवून घ्यायचं लो फ्लेमवर.
बसमध्ये मी दोनदा मिक्स करून घेतलं होतं. वाफ द्यायच्या वेळेला 5 मिनटं अगदी कंटिन्यू झाकण नाही ठेवायचं. आणि वाफून घेतलेलं पीठ मोठ्या परातीमध्ये काढून घेतलं आहे. आपल्याला व्यवस्थित मॅश करायचं आहे. मॅशर घेतला आहे, त्याऐवजी तुम्ही वाटीला किंवा एखाद्या डब्याच्या बुडाला तेल किंवा तूप लावूनसुद्धा मिक्स करू शकता. मी तर मॅशर घेतला आहे, हलकंसं मॅश करून घेतलं आहे पिठाला. म्हणजे चांगलं एकजीव झालं तर चपात्या काठाला चिरत नाही, व्यवस्थित तयार होतात. आणि यावेळेस जर तुम्हाला ड्राय वाटलं मिश्रण, तुमच्याकडनं जर जादा पीठ, थोडं जास्त पीठ घातलं गेलं किंवा पाणी जास्त उकळलं गेलं तर अशा वेळेस ड्राय होतं. त्यावेळेस मग हलकंसं कोमट पाणी घालून पीठ चांगलं एकजीव करून घ्यायचं आणि मळून घ्यायचं. हाताने मळून घेतलं मी नंतर व्यवस्थित. थोडासा पाण्याचा हात लावला. पीठ गरम असतानाच मळायचं, गार नाही होऊ द्यायचं. गार जर झालं तर ते एकजीव होणार नाही. त्यानंतर मी पोळपाटाला तेलाचा हात लावून घेतला आणि लगेचच याच्या चपात्या करायला घेतल्या, कारण पीठ हे वाफवून घेतल्यामुळे लगेच एकजीव झालेलं असतं, त्यामुळे याला झाकत वगैरे ठेवायची गरज नाही आहे. पण लगेच चपात्या करून घ्या. थोडासा उंडा घेतला होता तोडून, त्याला व्यवस्थित असं हाताने मळून घेतलं परत तेल लावून. आणि तांदूळाचंच पीठ लावायचं या चपात्या करताना. चांगला उंडा मळून झाला होता, मी याला पिठामध्ये घोळून घेतला आहे आणि आपण आता लाटून घेऊया. साईडला तवा गरम करायला ठेवला होता. खूप छान चपात्या तयार होतात ह्या आणि मुलांना सुद्धा आवडतात. विशेष म्हणजे टिफिनला एक वेगळा पदार्थ द्यायचा असेल तर नक्की बनवू शकतो आपण. हलक्या हाताने ही चपाती लाटून घेतली मी. आणि जर आपल्याला वाटलंय की लाटण्याला किंवा पोळपाटाला चिटकते तर हलकंसं पीठ लावून परत लाटून घ्यायचं आणि एकदम पातळ अशी पोळी लाटून घेतली. हे बघा, एकदम पातळ पोळी लाटून झाली होती. तवा पण गरम झाला होता. आपण भाजून घेऊया. चांगला गरम झालेल्या तव्यावर मी पोळी घालून घेतली आणि गॅसची फ्लेम लो टू मीडियम हीटवर ठेवली. थोडीशी वरच्या बाजून ड्राय झाल्यानंतर उलटी करून घेतली आणि त्यानंतर मी याला व्यवस्थित तूप लावून घेतलं, कारण तांदूळाची जी चपाती आहे ती खाताना हलकीशी ड्राय वाटू शकते, त्यामुळे चांगलं तूप किंवा तेल लावून घ्यायचं किंवा बटरसुद्धा लावू शकता. बटर लावून अजून छान लागेल ही पोळी. एकदा नक्की बनवून बघा.
हलकंसं सराट्याने प्रेस करत करत भाजून घेतलं, कारण तांदूळाची जी पोळी आहे तिला पूर्णपणे असं कलर येत नाही भाजल्याचा, त्यामुळं थोडंसं याने सराट्याने मी प्रेस करत करत ही पोळी भाजून घेतली आहे. खमंग अशा पोळ्या भाजून घेतलेल्या आहे. एवढ्या सारणामध्ये 10 ते 12 पोळ्या तयार होतात. परत मी अजून एक पोळी लाटून घेतली आणि ती पण भाजून दाखवते. बस ही पोळी भाजताना तेल किंवा तूप जे काय लावायचं आहे ते लावताना कसर करायची नाही. एका पोळीला अगदी एक चमचाभर तेल किंवा तूप लावून घ्यायचं, म्हणजे पोळी खाताना कोरडी कोरडी वाटणार नाही. मस्त अशी टम्म फुगून या पोळ्या तयार होतात. एक तयार केलेली पोळी मी चिंचगुळाच्या चटणीबरोबर सर्व केली आहे. तुम्ही पाहिजे त्या भाजीबरोबर सर्व करू शकता किंवा चटणी बनवू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. वेगवेगळ्या रेसिपीसाठी चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तुमचा अमूल्य वेळ देऊन व्हिडिओ बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. परत भेटू आपण नेक्स्ट रेसिपीमध्ये. Thank you so much.